आणि काही गोष्टींचं तुम्हाला पालन करायला सांगेन मी. पहिली गोष्ट म्हणजे किडनी सांभाळा. आणि किडनी जर सांभाळायची असेल तर थोडा खर्च आहे, खर्चिक इलाज आहे, करणार ना? कोण करणार? हात वरती करा बघ, माहिती आहे वाटतं. अरे thank you. छोटा कांदा घ्यायचा, माहिती नाही त्यांना सांगतो ताई. छोटा कांदा घ्यायचा, चिरायचा आणि साधारण तीन ग्लास पाण्यामध्ये टाकायचा, एक दीड ग्लास करायचं उकळून हे पाणी, आणि वस्त्रगाळ करायचं. सकाळी अनाशापोटी घ्यायचं. चार दिवस घेतलात तीन महिने मागवळून बघायचं नाही, सात महिने घेतलात तर चार महिने मागवळून बघायचं नाही, आणि पंधरा दिवस केलात तर किमान किमान वर्षभर मागं वळून बघायची गरज लागणार नाही. महिलांना तुम्हाला सांगतो, हार्मोन्स इनबॅलन्स होत असताना ज्या तुमच्या शरीरातल्या बदलांमुळं तुम्ही कन्फ्यूज अवस्थेत राहता आणि तुमचं सगळं जे स्ट्रक्चर बिघडलेलं असतं, वागण्याचं, राहण्याचं, खाण्याचं, पिण्याचं, सगळ्याचं, झोप सुद्धा लागत नाही, उष्णता वाढलेली असते, अस्वस्थता वाढलेली असते, घालमेल वाढलेली असते. हे सगळं घालवायचं असेल तर परत छोटा कांदा घ्यायचा, तो चिरायचा, बारीक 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 चिरायचा, बारीक बारीक चिरायचा, आणि हे काय करायचं, पाण्यात टाकायचं, हे पाणी उकळवायचं, पाणी उकळवायचं आणि त्याच्यात एक चमचा मध घालायचा त्या पाण्यामध्ये, आणि हे पाणी प्यायचं मध घालून. बघा तीन दिवसामध्ये कार्यक्रम ओके. जर जास्त हृदयाची धडधड वाढत असेल, सारखी सारखी अनामिक भीती वाढून जर धुड-, धडधड जर वाढत असेल महिलांच्या मध्ये हृदयाची, तर गाजराचा रस घ्यायचा, त्याच्यात मध घालायचा, फुलपात्र भरून घ्यायचा, एक चमचा मध घालायचा आणि तो प्यायचा. तीन दिवस एक चमचा, तीन दिवसानंतर अर्धा चमचा करायचा. बघा हे जर एकवीस दिवस केलात तर तुम्हाला कुठल्याही प्रकारची धडधड किंवा कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. एवढं फक्त करून बघा.